Geo Marathi, ते धडक ते धडक.
नमस्कार, मी सुषमा जोशी आणि आपण पाहताय Geo Marathi न्यूज Atpadi. Atpadi तालुक्यातील स्थानिक बातम्या पाहण्यासाठी Geo Marathi Atpadi या चॅनेलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती देखील क्लिक करा. गावरान परंपरेच्या स्वादाला घरगुती मायेचा स्पर्श आणि घाण्यावरील शुद्ध तेलाची हमी. विविध मसाले तुमच्या जेवणाला देतात परिपूर्णता. याशिवाय आपल्या जेवणासोबत तोंडी लावण्यासाठी सर्व प्रकारच्या चविष्ट आणि चटकदार चटणी आणि एकदम शुद्ध प्रतीचे घाण्यावरील ताजे तेल देखील आम्ही काढून देणार. तर आमच्याकडे विविध प्रकारच्या शेवया देखील खवय्यांचा आनंद द्विगुणितच करणार. महात्मा गांधी विद्या मंदिर समोर विट्याचा राजा कॉर्नर येथे आजच या आणि अनुभवा ओम श्री गुरुमाऊलीची झणझणीत दर्जेदार चव. ओम श्री गुरुमाऊली स्पेशल चटणी, ड्रायफ्रुट्स अँड मसाले, चव जी कायम लक्षात राहील. संपर्क आपल्या स्क्रीनवर. आमदार गोपीचंद पडळकर यांची फौज ताकदीने मैदानात उतरली आहे. दिघंची शहर आणि परिसरातून तब्बल तीस ट्रॅव्हल्स घेऊन पडळकरांची फौज सज्ज झाली आहे. कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक अमोल काटकर यांनी दिघंची जोरदार यंत्रणा उभी केली आहे. अमोल काटकर यांच्या संकल्पनेतून त्रिसंकेत देवदर्शन यात्रेचा अभिनव उपक्रम राबवण्यात आलाय. आमदार गोपीचंद पडळकर यांच्या हस्ते नारळ फोडून हजारो भाविक देवदर्शनासाठी रवाना झालेत. त्यामुळे हजारो भक्तांना देवदर्शन घडवणाऱ्या अमोल काटकर यांचे सर्वत्र कौतुक सुरू झालंय. आमदार गोपीचंद पडळकर यांची फौज ताकदीने मैदानात उतरली आहे. दिघंची शहर आणि परिसरातून तब्बल तीस ट्रॅव्हल्स घेऊन पडळकरांची फौज सज्ज झाली असून कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक अमोल काटकर यांनी दिघंचीत जोरदार यंत्रणा उभी केली आहे. त्यानुसार कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक अमोल काटकर यांच्या संकल्पनेतून त्रिसंकेत देवदर्शन यात्रेचा अभिनव उपक्रम राबवण्यात आला आहे. अमोल काटकर यांच्या अनोख्या संकल्पनेतून दिघंची पंढरपूर तुळजापूर अक्कलकोट या त्रिसंकेत देवदर्शन यात्रेचे भव्य आयोजन करण्यात आले आहे. त्यानुसार या यात्रेसाठी आज रविवारी दिघंची शहर आणि परिसरातून हजारो भाविकांना घेऊन तब्बल तीस ट्रॅव्हल्स देवदर्शनासाठी रवाना झाले आहेत. आमदार गोपीचंद पडळकर यांच्या हस्ते नारळ फोडून हजारो भाविक देवदर्शनासाठी रवाना झाले आहेत. निवडणुका तोंडावरच असताना पडळकरांची फौज मैदानात उतरून जोरदार यंत्रणा राबवत असल्याने या उपक्रमाची परिसरात जोरदार चर्चा सुरू झाली आहे. तर आगामी काळात अशा उपक्रमामुळे आटपाडी तालुक्यातील चित्र बदलेल अशी चर्चा कार्यकर्त्यांमध्ये सुरू झाली आहे.
या यात्रेच्या रवाना प्रसंगी मार्केट कमिटीचे संचालक अमोल काटकर, भाजपा तालुकाध्यक्ष दादासाहेब हुबाले, युवा मोर्चा विधानसभा प्रमुख प्रणव गुरव, नवनाथ रणदिवे यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.
Geo Marathi ते धडक ते धडक.